Mirjole MIDC येथील गोहत्येच्या निषेधार्थ रविवारी रत्नागिरीत भाजपचे नेते निलेश राणे यांच्या नेतृत्वाखाली सकल हिंदू समाजाचा भर पावसात मोर्चा काढून या प्रकरणी आरोपीला अटक करून तात्काळ न्यायालयात हजर करण्याच्या मागणीसाठी जेलरोड नाका येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. अखेर समाजाच्या मागणीला प्रतिसाद देत पोलीस प्रशासनानं नमतं घेत आरोपीला अटक करून न्यायालयात हजर केलं. या आरोपीला 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आल्याचं पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना सांगितल्यानंतर तब्बल 4 तास चाललेलं हे आंदोलन स्थगित करण्यात आलं. रत्नागिरीतील हिंदू जिवंत आहे हे आज अवघ्या महाराष्ट्रानं पाहिलंय. लढा संपलेला नाही. जेव्हा जेव्हा हिंदू समाज हाक मारेल तेव्हा माझ्यासह आपण सगळ्यांनी एकत्र येऊया असं आवाहन निलेश राणे यांनी केलं. रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर येथून सकाळी 11:30 वाजता मोर्चाला सुरुवात झाली. या मोर्चाचं नेतृत्व महिलांनी केलं. मिरजोळे MIDC येथे सापडलेल्या गोवंशाची हत्या झाली आहे आणि त्याचा आरोपी लवकरात लवकर अटक झाला पाहिजे या हिंदू समाजाच्या मागणीला घटनेनंतर 48 तासात पोलिसांकडून कारवाई न झाल्यानं अखेरीस हा मोर्चा काढण्यात आला होता. हजारोंच्या संख्येनं यात हिंदू बांधव सहभागी झाले होते. यामध्ये माजी खासदार निलेश राणे यांच्यासह माजी आमदार बाळा माने, सचिन वहाळकर, नंदू चव्हाण, अमोल श्रीनाथ, चंद्रकांत राऊळ, सर्व हिंदुत्ववादी संघटना, सर्व पक्षीय पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. हा मोर्चा पोलीस अधीक्षक कार्यालयाजवळ आल्यानंतर पोलिसांनी शिष्टमंडळाला चर्चेसाठी आमंत्रित केलं. मात्र या घटनेनंतर पोलिसांनी काय कारवाई केली हे इथल्या जमलेल्या सगळ्यांनाच माहीत झालं पाहिजे. त्यामुळे जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी मोर्चेकरांना सामोरं गेलं पाहिजे अशी मागणी निलेश राणे यांच्यासह उपस्थित संघटनांच्या प्रतिनिधींनी केली. अखेरीस श्री कुलकर्णी हे मोर्चाला सामोरे गेले. यावेळी आक्रमक झालेल्या निलेश राणे यांनी कोणती कारवाई केली, आरोपी अटक असेल तर तो पोलीस कोठडीत अद्याप का गेला नाही, एकालाच अटक केली तर त्यांची साखळी कधी मोडणार, अशा अनेक प्रश्नांचा भडीमार पोलीस अधीक्षकांवर केला. यानंतर पुढील कारवाईसाठी पोलीस अधीक्षक कार्यालयात निघून गेले. आरोपीला न्यायालयात नेणार का यावर पोलिसांकडून कारवाईसाठी जसजसा वेळ जाऊ लागला तसा आंदोलकांनी आपल्या आंदोलनाची दिशा बदलली आणि रत्नागिरी शहरातील मुख्य रस्त्यावर जेलरोड नाका येथे निलेश राणे यांच्यासह सर्वांनीच रास्ता रोको आंदोलनाला भर पावसात सुरुवात केली. या मुसळधार पावसात एकही जण तिथून हलला नाही. दरम्यान यामुळे दोन्ही बाजूची वाहतूक यामध्ये ST buses मार्गावर थांबून होत्या. यावेळी भारत माता की जय, वंदे मातरम, जय भवानी, जय शिवाजी, जय श्रीराम अशा घोषणा देऊन परिसर दणाणून सोडला होता. तर जसजसा वेळ जात होता तसतसा आंदोलनकर्त्यांनी भजनं आणि अभंग गाण्यास सुरुवात केली. यावेळी महिलांची उपस्थितीही लक्षवेधी होती.
तब्बल 1.5 तास भर पावसात सुरू असलेल्या या आंदोलनाचा पवित्रा पाहून अखेरीस पोलिसांनी अटक केलेल्या आरोपीला रविवार असूनही न्यायालयासमोर हजर केलं. त्याच्या कोठडीची मागणी केली. या प्रकरणात शादाब गनी बलबले, राहणार क्रांतीनगर रत्नागिरी, याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आल्याचं पोलीस अधिकाऱ्यांनी येऊन आंदोलनस्थळी सांगितल्यानंतर सर्वांनी जोरदार घोषणा देत परिसर दणाणून सोडला. निष्पाप वासरांसाठी केलेल्या आंदोलनाला आलेल्या यशामुळे प्रत्येकाच्या चेहऱ्यावर आनंद आणि समाधान दिसून येत होतं. तर माजी खासदार निलेश राणे यांनी या आंदोलनाच्या केलेल्या नेतृत्वाला सर्वांनीच प्रतिसाद देत त्यांच्याशी नावाच्या घोषणा दिल्या. यावेळी निलेश राणे यांनी यापुढे असा प्रकार सहन केला जाणार नाही असा इशारा दिलाय. ऐकूया.
48 तासापूर्वी वासरूचं डोकं रत्नागिरीच्या रस्त्यावर पडलेलं. त्याच्यानंतर गोरक्षक जमले, हिंदू समाज जमला, पोलीस स्टेशनमध्ये तक्रार घेऊन गेला. पोलिसांनी आम्हाला सगळ्यांना आश्वासन दिलं की 48 तासामध्ये आरोपीला शोधू, त्याच्यावरती कडक कारवाई करू. 48 तासही पूर्ण झाले आणि आज जेव्हा पोलिसांना आम्ही विचारलं आरोपी पकडला गेला का, तर एक कोणतरी आरोपी त्यांनी काल संध्याकाळी पकडला असं म्हणणं पोलिसांनी आम्हाला सांगितलं. त्याच्यावरती कुठला सेक्शन लागला, तो कोण आहे आम्हाला माहीत नाही. कारण का 2 दिवसामध्ये अशा अफवा आल्या, काही डिजिटल मीडियामध्ये पण अशा अफवा आल्या की कुत्र्यांनी वासराला खाल्लं, असं कुठल्या तरी डिजिटल मीडियामध्ये बातमी फिरत होती. तर आम्ही पोलिसांना विचारलं, जो कोण तुम्ही पकडलाय तो कुत्रा पकडलाय की माणूस पकडलाय तो अगोदर स्पष्ट करा. पोलीस नाव सांगायला तयार नाही. तुम्ही हजर का केलं नाही आम्ही विचारलं तर अजून हजर केलेला नाही. 48 तास झालेले आहेत. आम्ही आंदोलन करणार हे पोलिसांना माहीत होतं, हे आंदोलन उग्र होणार हेही पोलिसांना माहीत होतं, आम्ही नुसतं आश्वासनावर थांबणार नव्हतो हेही पोलिसांना माहीत होतं. तरी इतका वेळ, जेवढा वेळ पोलीस प्रशासन हिंदू समाजाला रस्त्यावर बसवतोय, लक्षात ठेवा इथे थांबणार नाही, असा वणवा लागणार पोलिसांनी, लक्षात ठेवावं, हे इकडे थांबणार नाही. कोणाचा तरी दबाव असेल तर पोलिसांनी आम्हाला सांगावं, आम्ही पोलिसांबरोबर उभे राहू. पण कोणतरी इकडे कोण व्यापार करतोय मागच्या किती वर्षापासून, एक कोणतरी मुसलमान बलबले नावाचा इकडे, तो साला इकडे 5-6 वर्षापासून इकडे ओपन व्यापार करतोय, त्याला पकडला गेला, 3 वेळा पकडला, कोणाच्या तरी फोनवर सोडला गेला.
कोण आहे तो बलबले? ती स्पॉट तुम्ही उद्ध्वस्त करणार आहे की नाही? आता आम्ही मागणी केली, SIT पण तुम्हाला स्थापन करावी लागेल.
यावेळी मारुती मंदिर ते पोलीस अधीक्षक कार्यालय येथील कडक बंदोबस्त ठेवण्यात आला होता. यावेळी अन्य जिल्ह्यातून पोलीस बंदोबस्त मागवण्यात आला होता. या मोर्चामध्ये अनुचित प्रकार घडेल अशी अफवा पसरवली जात होती. मात्र संपूर्ण हिंदू समाजाने आपल्या भावना व्यक्त करतानाच मोर्चातील शिस्त पाळत सामाजिक बांधिलकी जपली.